शाळांच्या संदर्भात महत्त्वाच्या असणाऱ्या शालार्थ आयडी आणि संच मान्यता या दोन विषयाच्या अनुषंगाने विधान परिषदेमध्ये तारांकित प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी महत्त्वाचं असं उत्तर दिलेलं आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र विधान परिषद दुसरे अधिवेशन 2025मध्ये जो शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भात तारांकित प्रश्न उपस्थित करण्यात आला होता तो प्रश्न आणि त्याचं उत्तर हे जाणून घेणार आहोत. शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025ला हा शालार्थ आयडी आणि संच मान्यतेच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा असा प्रश्न विचारण्यात आला होता. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक प्रश्न, शासनाचे निर्णय, शासनाचे शासन आदेश जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. प्रश्न होता, राज्यातील शाळांच्या संच मान्यतेमध्ये दुरुस्ती करून शालार्थ आयडी वेळेत मिळण्याबाबत आणि त्या अनुषंगाने सन्माननीय सदस्यांनी हा प्रश्न विचारला होता. आता प्रश्न काय आहे आणि त्याचं उत्तरही काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. राज्यात संच मान्यतेनुसार जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार शिक्षक मुख्याध्यापकांची पदे निश्चित होतात. त्यानुसार सन 2024-2025 या वर्षाच्या संच मान्यतेचे निकष शिक्षण विभागाने जाहीर केले असून त्यानुसार जिल्हा परिषद शाळांचा फायदा होण्याऐवजी तोटा सहन करावा लागणार आहे. दिनांक 15 मार्च 2024 रोजी संच मान्यता निकषासंदर्भात शासन निर्णय निर्गमित झाला असून पुणे विभागातील माध्यमिक शाळातील अनेक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अद्याप शालार्थ आयडी मिळालेले नाहीत व संच मान्यता दुरुस्ती वेळेत झालेली नाही. तसेच प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या ऑनलाईन संच मान्यतेमध्ये अनेक प्रकारच्या दुरुस्त्या येत असूनही अनुदानित माध्यमिक शाळांपैकी 884 शाळांना सन 2024-2025च्या संच मान्यतेमध्ये एकही शिक्षकाचे पद मंजूर करण्यात आलेले नाही. तसेच सातारा जिल्ह्यातील 59 शाळा या शून्य पदांच्या दाखविण्यात आल्या असून संच मान्यतेमुळे या शाळा बंद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हे खरे आहे का?
त्यानंतर प्रश्न दुसरा होता की असल्यास पहिली ते पाचवीपर्यंत 61 विद्यार्थ्यांसाठी 3 शिक्षक मिळत होते. आता नवीन निकषांमुळे 3 शिक्षकांसाठी 76 विद्यार्थी शाळांना जोडावे लागणार असून सहावी ते आठवीपर्यंत एक वर्ग असल्यास 35 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक मिळायचा, तर 36 पटासाठी 2 शिक्षक दिले जात होते. तर आता 53 पटानंतर दुसरा व तिसऱ्या शिक्षकांसाठी 88 विद्यार्थ्यांचा पट पाहिजे. तसेच स्वतंत्र मुख्याध्यापक देण्यासाठी पहिली ते पाचवीपर्यंत 151 विद्यार्थी पाहिजेत. तसेच एवढ्याच विद्यार्थ्यांसाठी पूर्वी 6 शिक्षक दिले जात होते. आगामी वर्षापासून आता सहाव्या शिक्षकांसाठी 166 विद्यार्थी हजेरी पटावर असावे लागणार असून सातारा जिल्ह्यातील 59 शाळा संच मान्यतेमुळे बंद होणार असल्याने गरीब शिकणाऱ्या मुलांचे शैक्षणिक नुकसान होणार असल्याने शासनाच्या या धोरणाच्या विरोधात जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षक संघटनांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. हेही खरे आहे काय? प्रश्न 1 आणि प्रश्न 2च्या संदर्भात सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी नेमकं काय उत्तर दिलं ते आता आपण जाणून घेऊया. 1 व 2 हे अंशतः खरे आहे. शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये विहित करण्यात आलेल्या संच मान्यतेच्या सुधारित निकषानुसार आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येनुसार साधारण 700 खाजगी व्यवस्थापनाच्या व 103 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता 9वी 10वीच्या गटात 0 पदे मंजूर झाली असल्याचे निदर्शनास आले असून त्यापैकी सातारा जिल्ह्यातील साधारणतः 59 शाळांचा समावेश आहे. सदर शासन निर्णयातील इयत्ता 9वी 10वीच्या निकषामध्ये शिथिलता देण्याच्या अनुषंगाने शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्याकडून प्रस्ताव प्राप्त झाला असून त्या अनुषंगाने शासन स्तरावर कार्यवाही सुरू आहे, असं पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे दिलेलं आहे. आता तिसरा प्रश्न काय आहे तो आपण पाहूया. असल्यास शासनाने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शालार्थ आयडी देण्याबरोबरच संच मान्यता दुरुस्ती करण्याबाबत जिल्हा शिक्षणाधिकारी व शिक्षण उपसंचालक यांच्यामार्फत संचालक पुणे येथे प्रस्ताव सादर केले जात असल्याचे माहे मे 2025 मध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आले आहे, हेही खरे आहे काय? या संदर्भात दिलेलं उत्तर असं आहे की हे अंशतः खरं आहे.
शाळेतील अंशतः अनुदानित व विना अनुदानित शाळांच्या पदांमध्ये मूळ पायाभूत पदांच्या मर्यादेत दुरुस्ती शिक्षण संचालनालय स्तरावर करण्यात येते. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे की असल्यास डोंगराळ, आदिवासी, नक्षलग्रस्त व ग्रामीण भागात विद्यार्थी संख्या खूप कमी असल्याने या संच मान्यतेच्या निर्णयामुळे मराठी माध्यमांच्या शाळांवर याचा परिणाम होणार असून तुकडी टिकवण्याकरिता प्रति तुकडी आवश्यक असलेली किमान विद्यार्थी संख्या असलेल्या दिनांक 2 फेब्रुवारी 2009 रोजीच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे काय? तसेच अनुदानित शाळांपैकी 498 शाळांना 1 शिक्षक, 517 शाळांना 2 शिक्षक आणि 15,214 शाळांना 4 किंवा त्याहून अधिक शिक्षक पदे मंजूर करण्यात आली आहेत, हेही खरे आहे काय? याचं दिलेलं उत्तर असं होतं की हे खरं नाही. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मध्ये गटनिहाय विद्यार्थी पटसंख्येनुसार शिक्षक पदे मंजूर करण्याची तरतूद आहे. सदर अधिनियमाच्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 28/8/2015 अन्वये संच मान्यतेचे निकष विहित करण्यात आले होते. सद्यस्थितीत दिनांक 15/3/2024 शासन निर्णयान्वये सदर निकष अधिक्रमित करण्यात येऊन संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यात आले आहेत. त्यानंतरचा पाचवा प्रश्न काय आहे ते जाणून घेऊया. असल्यास संपूर्ण राज्यासाठी संच मान्यता दुरुस्तीकरिता पुणे हे एकच ठिकाण असल्याने पुणे येथील कर्मचारी संच मान्यता दुरुस्तीकरिता सहकार्य करीत नसल्याने संच मान्यता दुरुस्तीची सुविधा विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावर उपलब्ध करून देण्याबाबत तसेच शिक्षकांशिवाय कार्यरत असलेल्या शाळा आणि सर्व विषय आणि वर्गासाठी शिक्षक नसलेल्या शाळांतील शैक्षणिक गुणवत्ता संवर्धनाची व्यवस्था करण्याबाबत व RTE 2009 मधील शिक्षक मंजुरीचे निकष दिनांक 28/8/2015 रोजीचा शासन निर्णय आणि यापूर्वीची संच मान्यतेची धोरणे याचा अभ्यास करून शिक्षक मंजुरीच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे? या संदर्भात दिलेलं उत्तर आहे की दिनांक 28/8/2015च्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने तत्कालीन अपर मुख्य सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन समितीच्या बैठका होऊन आयुक्त शिक्षण पुणे यांच्याकडून प्राप्त अहवालानुसार दिनांक 15/3/2024च्या शासन निर्णयान्वये संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये दिनांक 19/9/2024 व दिनांक 9/10/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आली आहे. त्यानंतरचा सहावा असा प्रश्न होता की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत आणि त्या संदर्भात उत्तर होतं की प्रश्न उद्भवत नाही. राज्यातल्या संच मान्यता आणि शालार्थ आयडीच्या संदर्भात सन्माननीय सदस्यांनी महत्त्वाचा असा प्रश्न विचारला होता. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी महत्त्वाचं असं उत्तर दिलेलं आहे. विधान परिषदेमध्ये दिनांक 4 जुलै 2025ला हा तारांकित प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. राज्यातील शाळांच्या संच मान्यतेमध्ये दुरुस्ती करून शालार्थ आयडी वेळेत मिळण्याबाबत हा एक महत्त्वाचा असा प्रश्न होता. सदर प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.